अंगणवाडी सेविका मदतनीसांसाठी मोठी आनंदाची बातमी. अखेर सरकारकडून अंगणवाडी सेविकांच्या खात्यात थेट संपूर्ण भत्त्याचा लाभ जमा. सेविकांच्या मागणीला मिळाले यश. 1,37,77,000 रुपयाचा निधी प्राप्त. 23 फेब्रुवारी अंगणवाडी सेविका लेटेस्ट अपडेट. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. सेविकांनाही मिळणार लाडक्या बहिणीचे मानधन. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरलेल्या 3283 सेविका मदतनीस मानधनापासून वंचित होत्या. त्यांच्यासाठी 1,37,77,700 रुपयाचा निधी जिल्हा महिला बालविकास कार्यालयाकडे जमा झाला आहे. लवकरच अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या खात्यावर मानधन जमा होणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरलेल्या सेविका मदतनीसांचा प्रत्येक अर्जाला 50 रुपये मानधन देण्याची घोषणा सरकारने केली होती. मात्र अर्ज भरून जवळपास 5 महिन्याचा कालावधी पूर्ण झाला होता, तरीही अंगणवाडी सेविका मदतनीस मानधन मिळत नसल्याने सेविकांनी संताप व्यक्त केला होता. त्याची दखल घेत शासनाने मानधनाची रक्कम जमा केली आहे. जिल्ह्यातील 3079 अंगणवाडी सेविका आणि 204 मदतनीसांनी एकूण 2,69,79,438 अर्ज लाडक्या बहिणीचे भरले होते. त्यातील 2,79,438 अर्ज लाडक्या बहिणीचे भरले होते. त्यातील 2,75,554 अर्ज महिला बालकल्याण विभागाकडे प्राप्त झाले होते. त्याचे मानधन अंगणवाडी सेविकांना मिळावे यासाठी जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाने शासनाकडे 1,37,77,700 रुपयाचा निधीची मागणी केली होती. त्यानुसार जिल्हा महिला बालविकास कार्यालयास निधी प्राप्त झाला आहे. हा निधी अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या खात्यावर वर्ग करण्याची कार्यवाही सुरू करण्यात आली असून लवकरच सेविकांच्या खात्यात निधी जमा होणार आहे. प्रसाद मिरकले, जिल्हा कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर. 3000 अंगणवाडी सेविकांनी लाडक्या बहिणीचे अर्ज भरले आहेत. त्यासाठी 1 कोटी 37 लाखाचा निधी मागणी केली होती. तसा प्राप्त शासनाकडे पाठविले होते. त्यानुसार निधी जमा झाला आहे. अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या खात्यावर मानधन जमा करण्याची कार्यवाही सुरू केली आहे. लवकरच त्यांच्या खात्यामध्ये मानधन जमा होईल.